नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. नुकतीच म्हणजे सव्वीस जून दोन हजार पंचवीसपासून आषाढ महिन्याची सुरुवात झाली. आता हा आषाढ महिना चोवीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. आषाढ महिन्याचं मुख्य आकर्षण म्हणजे देवशयनी आषाढी एकादशी, त्यानंतर येणारी गुरुपौर्णिमा आणि आषाढ महिन्याची सांगता आपण ज्या दीप अमावस्येने करतो तर तो दिवस. अशा पद्धतीने आषाढ महिन्याची तीन मुख्य आकर्षणं ठरतात. त्यातल्या त्यात देवशयनी आषाढी एकादशीपासून चतुर्मासाला म्हणजेच चातुर्मासाला सुरुवात होते. या चातुर्मासाचा कालावधी आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी हा समजला जातो आणि या चार महिन्यांच्या काळासाठी जगाचे पालनहार भगवान श्रीहरी विष्णू क्षीरसागरामध्ये घोर निद्रेसाठी जात असतात. तर मग काय होतं, सृष्टीवर म्हणजेच आपल्या पृथ्वीवर तमोगुण वाढण्याची शक्यता जास्त बळावते आणि त्याचा परिणाम कोणत्याही मानव प्राण्यावर होऊ नये किंवा मानवी मनावर त्याचा परिणाम होऊ नये म्हणूनच आपल्या महान अशा हिंदू धर्मशास्त्राने या काळामध्ये स्वतःवर संयम ठेवण्याचा, स्वतःला नियमामध्ये बांधून ठेवण्याचा किंवा धार्मिक पद्धतीने व्रतवैकल्य करण्याचा सल्ला दिलेला आहे. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून चातुर्मासामध्ये केल्या जाणाऱ्या एका अत्यंत प्रभावी अशा व्रताची माहिती देणार आहे. व्रताचं नाव आहे गोपद्म व्रत आणि हे व्रत खास आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी म्हणून केलं जातं. तेव्हा तुम्हा सर्वांना विनंती करते की हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, माहिती पूर्ण ऐका आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये जय हरी अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, येत्या सहा जुलै दोन हजार पंचवीसला रविवारच्या दिवशी यंदाची देवशयनी आषाढी एकादशी आलेली आहे. त्या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होईल. त्यानंतर कार्तिकी एकादशीपर्यंत चातुर्मास असतो हे मी तुम्हाला सांगितलं. तर यंदा एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला कार्तिकी एकादशी आहे. तर तोपर्यंत आपल्याला गोपद्म व्रत करायचं आहे. म्हणजे सहा जुलै ते एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बरोबर चार महिन्यांचं आपलं हे व्रत असणार आहे. व्रत कसं करायचं ते सांगते. त्याच्या अगोदर व्रत कुणी करावं किंवा गोपद्म म्हणजे काय त्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देते. तर हे जे व्रत आहे गोपद्म व्रत, तर हे व्रत महिला पुरुष म्हणजे त्यामध्ये सवाष्ण विधवा असा कोणताच भेद नाहीये, कुमार कुमारिका असाही कोणता भेद नाहीये. तर ज्याला इच्छा आहे की हे व्रत मला करायचं आहे तर तो प्रत्येकजण हे व्रत करू शकतो. त्याचबरोबर गोपद्म म्हणजे काय, तर गो म्हणजे गाय, जिला आपण गोमाता म्हणून सुद्धा ओळखतो, आणि पद्म म्हणजे कमळ. इथे आपण गायीचे चरण कमल या अर्थाने गोपद्म व्रत माहिती करून घेतोय. तर व्रत करत असताना आपल्याला कोणत्याही प्रकारचा उपवास करायचा नाहीये. आपल्याला फक्त काढायची आहे ती म्हणजे गोपद्मांची रांगोळी. नित्य नियमाने दररोज आपल्याला चार महिने ही रांगोळी काढायची आहे. त्यामध्ये आपल्याला तीस अधिक तीन म्हणजे गायीची तेहतीस पावलं आपल्याला यामध्ये काढायची असतात आणि त्यांची हळदी कुंकू फूल अक्षता वाहून धूपदीपांनी ओवाळून आणि भगवान श्रीहरी विष्णूंचा एखादा मंत्र म्हणून ही पूजा करायची असते. तर ही पूजा आपण कुठे मांडू शकतो, म्हणजे ही रांगोळी आपण कुठे काढू शकतो, तर आपल्या देव्हाऱ्यासमोर काढली तरी पण चालेल किंवा आपल्या दारासमोर काढली तरी पण चालेल किंवा तुळशी आपली जिथे असते तुळशीसमोर आपण बघा वेगवेगळ्या रांगोळ्या काढत असतो, तर तिथेच आपण नित्यनियमाने चार महिने ही रांगोळी काढली तरी पण चालेल. तर तुम्ही कोणती तरी एक जागा फिक्स करा की दररोज म्हणजे चातुर्मास संपेपर्यंत मी इथेच गोपद्मांची रांगोळी काढेल. रांगोळी आपण पांढरी वापरू शकतो किंवा विविध रंगांची वापरू शकतो, त्याबाबत कोणतीही अडचण नाही. पण जीही आपण रांगोळी वापरू, ज्याही रंगाची आपण रांगोळी वापरू गोपद्म काढण्यासाठी, तर ते गोपद्म काढल्यानंतर त्याच्यावर हळदी कुंकू फुलं अक्षता वाहायला अजिबात विसरू नका. तर आपल्याला गोपद्म काढण्यासाठी रांगोळीचा साचा पण मिळून जातो. त्या बऱ्याच बायका रांगोळीच्या साच्यांचं प्रमोशन करतात. तुम्हाला त्यांचे काही नंबर वगैरे माहिती असतील तर तुम्ही त्यांच्याकडून ते साचे मागवू शकतात किंवा मग तुम्ही जिथे पूजा अर्चांचं साहित्य मिळतं किंवा आपल्याला पूजा अर्चा करण्यासाठी ज्या सजावटी करण्यासाठी जे साहित्य लागतं तिथे सुद्धा तुम्ही दुकानामध्ये चौकशी करून पाहू शकता. ऑनलाईन तुम्हाला मिळाले साचे तर ठीकच आहे, नाहीतर मग तुम्ही तुमच्याकडे म्हणजे आता व्रत करायचं म्हणजे वेळ काढावा लागणार, तर तुम्ही हाताने सुद्धा ती तेहतीस पावलं काढू शकतात आणि मग त्याची पूजा करू शकतात. तर गोपद्म कसे काढायचे याबद्दल सुद्धा बऱ्याच वेळा प्रश्न येतो. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये गोपद्मांचा साचा दाखवत आहे आणि तो साचा मी जसा ठेवलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला गोपद्म काढायचे असतात. उलटे काढतात काही जण, तर तसं करू नका. आपल्याला गोपद्म कसे काढायचे आहेत ते मी तुम्हाला व्हिडिओत दाखवत आहे, एका साच्याच्या मदतीने दाखवते, पण त्याच पद्धतीने तुम्ही हाताने देखील काढू शकतात. आणि जरी तुम्ही हाताने ते गोपद्म काढले तरी साईडने रिद्धी सिद्धीच्या रेषा द्यायला अजिबात विसरू नका. जेव्हा तुम्ही दररोज सकाळी हे गोपद्म काढाल आणि त्यांची पूजा कराल तर त्यानंतर कोणता मंत्र म्हणायचा, एकतर तुम्ही कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः हा मंत्र म्हणू शकतात किंवा मग वसुते वसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं हा मंत्र म्हणू शकतात. आणि जर तुम्हाला अगदीच वेळ नसेल किंवा हे मंत्रसुद्धा येत नसतील तर तुम्ही फक्त जय हरी जय हरी असं अकरा वेळा म्हणालात तरी पण चालेल. आता गोपद्मांची कहाणीसुद्धा आहे. कोणतंही व्रत करायचं म्हटल्यावर त्या व्रताला कथा एक असतेच, तर गोपद्मांची सुद्धा कहाणी आहे. जमल्यास तुम्ही ती दररोज एका ठराविक वेळेला ऐकू शकतात, जेव्हा तुम्ही अगदीच निवांत असतात त्यावेळेला, किंवा मग आठवड्याचा तुम्ही एक वार ठरवून घ्या की दर रविवारी मी गोपद्मांची कहाणी ऐकणार म्हणजे ऐकणार आहे. किंवा तुमच्याकडे व्रतवैकल्यांचं पुस्तक असेल तर तुम्ही स्वतःसुद्धा ती कहाणी वाचू शकतात. अगदी दोन अडीच मिनिटांचीच ती कहाणी होईल एवढी छोटीशी ती कहाणी आहे आणि त्या कहाणीद्वारे आपल्याला त्या व्रताचं महात्म्य अगदी चांगल्या पद्धतीने समजतं. आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब चॅनेलवर मी मागच्याच वर्षी गोपद्मांची कहाणी म्हणजे टाकलेली आहे, अपलोड केलेला आहे व्हिडिओ. तर तो व्हिडिओ मी तुम्हाला म्हणजे त्याची जी लिंक आहे ती या व्हिडिओच्या पहिल्या कमेंटमध्ये पिन करून देते आणि मग तुम्ही तो व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. दर रविवारी तुम्ही ती कहाणी मग व्हिडिओद्वारे ऐकू शकतात. तर गोपद्मांची कहाणी आपल्याला ऐकायची आहे. दुसरी गोष्ट ही की आपण जी दररोज रांगोळी काढू तर मग आदल्या दिवशीच्या रांगोळीचं काय करायचं? तर पहा, आपल्याला ही रांगोळी एका पेपरमध्ये भरायची आहे. म्हणजे दररोज काय छोटी छोटीच निघणार, एकदम थोडीशी ती रांगोळी निघणार. तर एका पेपरमध्ये तुम्ही ती साठवून ठेवा. नंतर तुम्ही जिथे झाडं वगैरे लावलेले असतात त्या मातीमध्ये ती रांगोळी मिक्स करून दिली तरी पण चालेल, किंवा मग तसाच तो पेपर गुंडाळून कचऱ्यामध्ये टाकून दिला तरी पण चालेल. म्हणजे असा वेगळा काही नियम नाही आहे. आता बघा, पूर्वीच्या काळी रांगोळीऐवजी तांदळाचं पीठ हे रांगोळी काढण्यासाठी म्हणून वापरलं जायचं आणि आषाढ ते कार्तिक महिन्यापर्यंत साधारणतः, म्हणजे कार्तिक महिन्यात कुठेतरी पिकं पाणी आपल्याला तयार झालेले पाहायला मिळतात, जे आपण पावसाळ्यात लावलेले असतात ते. पण जास्तीत जास्त चातुर्मासाचा जो का काळ आहे तर तो पावसाच्या ह्याच्यात जातो. मग पक्ष्यांची थोडी खाण्यापिण्याची पंचाईत होते बघा. तर मग पूर्वीच्या काळी असं होतं की जीवजंतू आहेत किंवा पक्षी जे आहेत ते तृप्त व्हावे या उद्देशाने ती पिठाची रांगोळी काढली जायची. मग जी काही रांगोळी आपण त्या पिठाने काढलेली असायची तर पक्षी म्हणा किंवा जे काही छोटे मोठे जीव असतात, कीटक म्हणा, मुंग्या वगैरे, तर ती रांगोळी त्या हळूहळू करून खाऊन घ्यायच्या किंवा आपल्या वारुळामध्ये त्या मुंग्या वगैरे वाहून न्यायच्या. तर अशा पद्धतीने एक प्रकारचं अन्नदान या अर्थाने ती रांगोळी काढली जायची. मग ती कोणतीही डिझाईन असली तरी पण. तरी पण आपण बघतो आत्ताच्या काळापेक्षा पूर्वीच्या काळात ज्या काही रांगोळ्या काढल्या जायच्या त्या अतिशय अर्थपूर्ण होत्या. आता तरी आपण डिझाईन वगैरे काढतो आत्ताच्या काळानुसार, पण पूर्वीच्या काळाच्या ज्या रांगोळ्या होतात त्यांना खरंच काहीतरी अर्थ होता. तर आपण त्या जुन्या काळातल्या रांगोळ्या आत्ता शिकून घेतल्या तर काहीच वावगं ठरणार नाही. त्याचबरोबर रांगोळी काढल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते असंही म्हटलं जातं. गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव असतात. अर्थात कोटी या शब्दाचा अर्थ होतो प्रकार. तर कोटी हा संस्कृत शब्द आहे आणि त्याचा मराठीतून अर्थ होतो प्रकार. तर तेहतीस प्रकारच्या देवांच्या सेवेचं पुण्य आपल्याला एकट्या गाईच्या सेवेने मिळत असतं. म्हणून आपण हे गोपद्म म्हणजे गाईची पावलं आपल्या दारामध्ये म्हणा, तुळशीच्या वृंदावनामध्ये म्हणा किंवा मग आपल्या देव्हाऱ्यासमोर म्हणा काढणं खूप सोयीस्कर ठरतं किंवा फायदेशीर ठरतं. आपण एखाद्या पाटावर सुद्धा ही रांगोळी काढू शकतो. म्हणजे देव्हाऱ्यासमोर पाट ठेवायचा आणि त्या पाटावर दररोज ती रांगोळी काढायची. जेव्हा जेव्हा तुम्हाला काही मासिक धर्म, सूतक किंवा काही अडचण असेल, जेव्हा तुम्ही कुठे काही प्रवासाला गेला असाल आणि रांगोळी काढणं काही त्या दिवशी जमलं नाही किंवा राहून गेलं तर मग ते दिवस तुम्ही नंतर पुढे भरून काढू शकता. म्हणजे जसं आपण काही व्रतवैकल्य करतो बघा, एखादं व्रत आपलं काही अडचणीमध्ये गेलं की ज्या दिवशी आपण पूजा करू शकलो नाही तर आपण काय करतो, एक्स्ट्रा मग ते वार करतो. म्हणजे एखादा आपण सोळा सोमवारचं व्रत केलं तर मग मध्ये आपल्याला काही मासिक धर्म वगैरे आला तर मग आपण तो दिवस तसा सोडून देतो, त्या दिवशी फक्त आपला उपवास होतो, पूजा होत नाही. तर मग आपण जास्तीचा एक सोमवार करतो उदाहरणार्थ. त्याच पद्धतीने तुम्ही कुठे प्रवासाला गेलात किंवा चार दिवस मासिक धर्माचे गेले, नाहीतर मग काही सूतक वगैरे आलं तर मग त्या दिवशी म्हणजे त्याची भर काढायची म्हणून तुम्ही पुढे एका दिवशी दोनदासुद्धा रांगोळी काढू शकता, म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ अशा पद्धतीने ते दिवस तुम्ही भरून काढू शकता. आणि हे व्रत तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा समाप्त करता येईल. म्हणजे तुम्ही मग ते चार दिवस तुमचे इकडे तिकडे गेले असतील तर अशा पद्धतीने त्रिपुरारी पौर्णिमेला तुम्ही त्याचं उद्यापन केलं तरी पण चालणार आहे. तर व्रताची माहिती तुम्हाला समजली की गोपद्म व्रत नेमकं कसं केलं जातं वगैरे. हे जे व्रत आहे ते भगवान श्रीकृष्णांनी आपली बहीण सुभद्रा हिला सांगितलं होतं आणि अशी आख्यायिका आहे की तिने मोत्यांच्या चूर्णाने ती रांगोळी काढली होती गोपद्मांची आणि बाकी गोपिकांबरोबर म्हणा किंवा तिथल्या बायकांबरोबर म्हणा तिने सुद्धा हे महान असं व्रत केलं होतं. इतका या व्रताचा महिमा आहे. तर तुम्ही सुद्धा गोपद्म व्रत अवश्य करा. आता या व्रताचं उद्यापन कसं करावं हे बऱ्याच जणांना माहिती नाहीये. तर उद्यापन काहीच अवघड नाहीये. उद्यापन म्हणजे काय असतं, व्रताची सांगता असते, त्यानिमित्ताने काहीतरी अन्नदान करावं किंवा एखाद्या सवाष्ण महिलेला बोलावून तिचा मानपान करावा. तर मानपानामध्ये काय येतं, तिला हळदी कुंकू लावणं, तिला नमस्कार करणं आणि सौभाग्याची एखादी वस्तू तिला देणं. आता तुमच्यापैकी कुणी कुमारिका असेल आणि तिने हे व्रत केलं तर मग तुम्ही सुद्धा एखादी कुमारिका बोलवली किंवा बिना लग्नाची मुलगी बोलवली तर तिला उपयोगी म्हणून काय वस्तू तुम्हाला देता येईल ती तुम्ही देऊ शकता. आणि सवाष्ण महिलांनी सवाष्ण महिलांना बोलावलं किंवा तुम्ही तुमचे पती नाहीये तर तुम्ही एखाद्या सवाष्णीला बोलावलं तरी पण काही हरकत नाही, किंवा तुमच्याच सारख्या दुसऱ्या एखाद्या महिलेला तुम्ही बोलावलं तर मग तुम्ही तिला उपयोगी येईल अशी वस्तू देऊ शकता. सवाष्ण असेल तर मग हिरव्या बांगड्या म्हणा, कुंकवाचा करंडा म्हणा किंवा सौभाग्य लेण्यामध्ये काय काय गोष्टी येतात तर त्या तुम्ही देऊन तिचा मानपान करू शकतात. आणि तुम्ही इच्छुक असाल तर तिला जेवणासाठी सुद्धा आमंत्रित तुमच्या घरी करू शकतात. तर अशा पद्धतीने हे उद्यापन असतं. आणि ज्यांना घरी करायला जमत नाही किंवा काही जणांचे विचार अजूनसुद्धा म्हणजे खूप चांगल्या पद्धतीचे आहे याहूनसुद्धा की चला आपण सामान्यपणे सगळ्याच बायका या सगळ्या वस्तू आपल्या स्वतःला घेतो किंवा आपल्या मैत्रिणींना सुद्धा वेगवेगळ्या कारणांनी देत असतो, पण बाहेरसुद्धा अनेक अशा महिला आहेत की ज्यांना खरोखर या मानपानाची गरज आहे, की ज्यांना कधीच हे अनुभवायला सुद्धा मिळत नाही, तर आपण त्यांना काहीतरी मदत करूया. तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा उद्यापन करू शकतात. खूप चांगली गोष्ट तुमच्याकडून ही घडू शकते. आणि ज्या मुलींचं नुकतंच लग्न झालेलं आहे मग त्यांच्यापैकी कुणी हे व्रत करत असेल तर लग्नाची पाच वर्ष होईपर्यंत तुम्ही पाटावरचं वाण, जसं की कधी केळीची फणी, कधी तुम्ही कुंकवाचा करंडा, कधी टिकल्यांची डबी, कधी मंगळसूत्र अशा पद्धतीने सुद्धा पाच वर्ष वाण देऊ शकता. जसं संक्रांतीच्या वेळेस बघा पहिली पाच वर्ष पाटावरचं वाण दिलं जातं, त्याच पद्धतीने गोपद्माची सुद्धा पहिली पाच वर्ष असतील तर अशा पद्धतीचं तुम्ही वाण दिलं तरी पण चालेल. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गोपद्म व्रताची जवळजवळ संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला. तरीसुद्धा तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये अवश्य विचारा, मी तुम्हाला तिथेच त्याचं उत्तर देऊन टाकेल रिप्लायमध्ये. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, जेणेकरून गोपद्म व्रत काय असतं हे सर्वांना समजेल आणि सर्वजण या चातुर्मासामध्ये हे साधं सोपं व्रत पण अतिशय प्रभावी असं ठरणारं व्रत नक्की करू शकतील. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.